चला आज बनवूया फरसाणची सुकी भाजी. 5 मिनिटाच्या आत ही तयार होणारी भाजी आहे. तर रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात पहिले आपल्याला काय करायचं, गॅसवर कढई मांडली, याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की 4-5 लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेसून घेतल्या, ते टाकायच्यात. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे आहेत, कढीपत्ता टाकूया आणि लसूण छान असा परतून द्यायचा आहे. हिंग टाकायचं आहे हाफ चमच एवढं. त्यानंतर इथे एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो पण टाकायचा आहे. आणि कांदा आपल्याला छान गुलाबी रंग होऊपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा इथे बघा आपला बघू शकता तुम्ही छान असा फ्राय झाला आहे, छान असा गुलाबी रंगावर फ्राय झाला आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टमाटे टाकले, तर टमाटे पण आपण छान असं 2 मिनटं फ्राय करून घेऊया. याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हळद टाकायची. मीठ जरा कमी टाकायचं आहे, कारण जे फरसाण आपण टाकणार आहोत ना त्यात मीठ ॲड असतं. लाल तिखट इथे 1 चमचा टाकला आहे, तर तुम्हाला थोडंसं झणझणीत बनवायचं असेल तर थोडंसं कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचे सगळे मसाले. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि इथे बघा आता याला उकळी 2-3 मिनटासाठी याला उकळी येऊन दिली. त्यानंतर आपण इथे फरसाण घेतले, हे मिक्स फरसाण आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीचं फरसाण याच्यामध्ये छान लागतं, तुमच्या आवडीचं घेऊ शकता. दुसरं पण भेटतं शेववालं, ते पण घेतलं तरी चालेल. आणि हे फक्त जास्त वेळ नाही याला, 1च मिनिटभर आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं आहे. लगेच ही आपली फरसाणची भाजी तयार होते झटपट अशी. आता झाकून ठेवते मी 1 मिनिटासाठी, तुम्ही झाकण नाही ठेवलं तरी चालेल, 1च मिनटं ठेवायचं आपल्याला, जास्त वेळ नाही. हे बघा 1 मिनटं झाला, झाकण काढूया आपण. तर एकदम झटपट अशी आपली ही फरसाणची भाजी तयार झाली. गॅस बंद केला आहे. तुम्ही खायच्या आधी 5 मिनटं आधी बनवून घ्या, 5च मिनटात तयार होते. तर गरमागरम ना खूप छान लागते ही खायला. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर तुम्हाला माझी ही झटपट अशी फरसाणची भाजी आवडली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.